हॅलो गाईस, तर आज आम्ही आलो आहे श्रीधरच्या घरी देत आणि इकडे हे सर्वजण बसलेले आहेत तिथं. त्यांच्या काय मनात आले ते पार्टी करतायत. हे बघा, ही कोकणची राधा.
15.
हा काय हा आमचा वाटणेवाला आहे का? तू काय बोलू शकतोस काय?
मी वाटपचे काम करतो आहे.
तू काय वाटतोय तर त्याचं त्याला माहिती.
ते काहीतरी आहे, नाव पण माहित नाही.
आणि हा एक पबजी वाचला इथं, अवधूत गुडेकर म्हणून नाव आहे त्याचं.
त्याला चिली राईस पाहिजे होतं, त्याला भेटलं नाही ते.
हा मॅच बघतोय. मग मला वाटतं पबजी खेळत होता, पण आता काय मॅच बघतोय. हे हा तू काय वाटतोय?
हे बेसनाचं पिठले.
शेव टाकली.
पण तुमचा अचानक भयानक कसा हा प्लॅन ठरला?
आमचा चायनीज बोलतो होता, त्या चायनीज आम्हाला दुकान बंद असल्यामुळे आम्हाला हा मेनू करण्यात आला.
कोबी भेटली नाही.
कोबी भेटली नाही काय?
मोरे उघडा होता.
तरी पण दुकानदारा किती वाजता उठवायला गेलेलो
तरी आम्ही गेलोच नाही, डायरेक्ट मंगेशीकडे गेलो पुढे.
मंगेश इकडं? ए तू गेला होतास ना त्यांच्यासोबत?
सगळं टाक लावड्या, कुरकुरे टाकून
हो.
मग कुठे कुठे फिरून आला?
आम्ही पहिले जाताना गणपती मंदिराच्या तिथं गाडी बंद झाली. मग संकेत खांडेकर होता, त्याने आमची गाडी चालू करून दिली. नंतर मग डायरेक्ट आम्ही गेलो फाट्यावरती. तिथून मग बघितलं तर पंडितचं दुकान बंद.
ए तू हे उशीर आल्याबद्दल तुला काय वाटतंय? हे कुठे टाइमपास करत होतेस तू?
मला वाटलं हे उशीर मला वाटलं हे काय तिकडे खाऊन आले, हे काय राईस बीस, म्हणून आम्ही फुल टेन्शनला होतो. आम्ही घरात जाणार होतो, पैसा सर्वांचं काढलेलं होतं.
पैसे खाल्ली नसतील काही नाही,
आम्हाला वाटलं तेच, आम्हाला वाटलं खातील.
ह्यांच्यावर भरोसा नाही म्हणजे. ए सगळं पैसे संपवून आलो का तुम्ही काय खाऊन आलो?
हो, जे जे जीपे पण करू केला होता ना vivek_khochade.
हा अवधूत, तुला काय वाटतंय उशीर आल्याबद्दल?
काय नाही, आले तर बरं आहे ते. आता आम्हाला खायला भेटेल.
खायला भेटल?
जाऊ दे, ते आले ते बरे आहेत माझ्या इथे.
हे एवढंच दाखवत आहे, राईस कुठं आहे? हो बघ काय करून चटणी टाकून वाटलं लावून टाकला नाही. ए तुम्हाला काय खायचंय, सूप का राईस?
राईस.
राईस तुम्हाला.
Rice rice.
ए तुला काय?
मी दोन्ही पण.
सगळे मी हावल्यासारखे खातायत. हा हावरा बघा, हा तर काय बघायला नको. ह्याला तर मला वाटतं लय भूक, मला वाटतं 8 दिवस जेवलाच नसेल. हा इकडे बघा, चरतोय नुसता चरतोय.
या खायला.
ह्याला खाताना कधी बघितलं आहे काय? कसं तिखट आहे, गोड आहे, काय आहे?
क्वालिटी.
तुझं कसं आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे काय? हे तुझं
वा, एकच नंबर.
काय माहित आहे, चव वेगळीच लागते.
चव वेगळी लागते काय? खाऊ नको, परत दे. चिनो आहे इकडं. हे तुझं चांगलं लागतंय
भलतंच वाटतं काहीतरी टाकलेलं.
बेकार.
काय? बेकार बेकार म्हणजे आमच्या भाषेत चांगलं. हे तुझं अप्रतिम, बोलू शकत नाही काय.
अप्रतिम.
ए तुझं गोट्या
मला पिटल्यासारखं वाटतंय.
पिटल्यासारखं काय?
पिटलं.
पिटलेवाडीत आणलेलं आहे म्हणून.
एकदम ग्रेव्ही सूप आहे काय?
चला आता पुढं राईस येईल तेव्हा आम्ही बरं दाखवतो तुम्हाला. सूप तर सगळ्यांना झालं.
ह्याला सापीच भेटलं.
ह काय
आवाज टाइमपास काय करतो भाई?
Excuse me, fraud.
हा फॉड काय?
Is a
आता राईस खायची वेळ आली. एवढासाच काय राईस,
अजून हाय हाय हाय.
पोट भरल ना? ते चल लवकर खा, नाही तर तुला काय भेटणार नाही. तू चमचा चाटत बस. हा बघा.
माझं बघा खाऊन झाले.
काय फोडं दिसतील काय असं होतं ना?
हे फळ्या नॅचरल असतात ते. ह्या बघा, ह्याला पण आहेत.
एक नंबर असा खिमा पाव. हे सगळं कुणी बनवलेलं नाही आहे, रेडीमेड आणलेलं आहे.
हे रासायनिक आहे.
माझं नाव घ्यायचं.
नैसर्गिक, नैसर्गिक.
नैसर्गिक.
माझं नाव घ्यायचं त्याच्यात.
तुझं नाही, तुझं नाही.
तुझ्या पाव किलो
आता हावऱ्यासारखं बघा गोष्ट घेतील कसं.
पाव किलो एवढीशी उचल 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 उचल.
प्लॅन ठरला होता चायनीज भेलचा, पण हे काय आता ट्रिपल राईस खायला लागतोय.
तिथं 30 रुपये.
कधी ह्याच्यातून खाल्ला नसेल, पण आता काय वाडग्या बिडग्यातून खायला लागतोय.
हा, आता काय.
या, तुम्हाला पण पाहिजे असेल तर तुम्ही पण नक्की या, नक्की भेटेल तुम्हाला. आता हावरे सगळे बसले तिथं खायला.
अरे काय
परत खायची वेळ आली.
नंतर.
काय ते एकदाच.
व्हिडिओ चालू आहे.
याला दिलंय ना.
हा हा एक नंबरचा हावरा आहे. हा कसा झाला आता राईस? राईस ए तुझा?
एक नंबर. पण मला वाटते सूपच्याहून जरा पानसट आहे, पण सूप क्वालिटी मजा आली.
सूप क्वालिटी माझी आली काय? ए तुझा?
वाव.
तुझा
एकदम भारी.
काय राईसच ना?
राईस.
ए तुझा राईस का तांदूळ?
नंबर. भात.
भात काय इकडं छान अप्रतिम. हा तुझा राईस कसा आहे?
सुंदर.
सुंदर. ए, इकडं आता
अप्रतिम.
व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
कमेंट करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा.
चल चालेल.
चल बाय बाय मित्रांनो, आपण आता भेटू पुढच्या vlog मध्ये.
हे खायला.
Bye bye.
तुम्ही येणार काय माझ्या परत ब्लॉगमध्ये?
येणार येणार.
येणार, येणार.
आता कसली पार्टी परत?
बघू आता.
आपण ठरवू, त्याच्यावर सांगू तुम्हाला नंतर.
हॅलो.
पण नक्की ठरवून करा.
हो.
चायनीज भेल बोला आणि इकडे ट्रिपल राईस आणा.
नाही नाही.